Chhatrapati Sambhajinagar जीवाशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर येथे मौलाना रिसर्च सेंटर TV centre येथे आज सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील काही दिग्गज लोकांना इथे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही शिक्षकरत्न आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर यांना आज महाराष्ट्र मीडियाच्या वतीने आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं आहे. तरी आज आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील मुख्याध्यापक प्राचार्य शेख अहमद साहेब यांच्याशी आपण आज प्रतिक्रिया जाणू की त्यांना पुरस्काराने जे शिक्षणरत्न त्यांना पुरस्कार भेटला आहे की त्यांची प्रतिक्रिया काय आहे या पुरस्काराबद्दल.
सर्वप्रथम मी श्री अजमत खान यांचे आभार मानतो आणि मी अतिप्रसन्न आहे की माझ्या 30 वर्षाच्या कारकिर्दी, शिक्षक म्हणून माझ्या कारकिर्दीला एक नाव प्राप्त झालेलं आहे, एक सन्मान प्राप्त झालेला आहे. मागच्या 3 दशकापासून मी विद्यार्थ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहे आणि त्यांच्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, 30 ते 35% विद्यार्थी माझे मोफत शिक्षण घेत असतात आणि मी त्यांच्यासाठी माझ्याकडे परी जे शक्य आहे ते मी करत राहतो आणि त्यांच्या भविष्य घडवण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना मोटिवेट करणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं आणि त्यांना व्यसनापासून दूर ठेवणं, या सगळ्या गोष्टी करण्याचा मी प्रयत्न करत असतो.